सात महिन्याचं हे पिल्लू मी तीस हजारात घेतलं होतं. नाही तीस हजार तर मित्रांनो, ते चव्हाण goat फार्मवाला जो आहे त्याने या बिटल शेळ्यांच्या जोरावरती, बिटल शेळ्यांच्या विक्रीमधून फॉर्च्युनर गाडी घेतलेली आहे. नमस्कार मित्रांनो, उद्योजक या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. तुम्ही पाहू शकता पावसाळ्याचे दिवस चालू आहे आणि सगळीकडेच खूप पाऊस चालू आहे आणि पावसामुळे आपण शेळ्या त्या शेडमध्येच ठेवलेल्या आहे. शेळ्या या शेडमध्ये खाऊन पिऊन मस्त बसलेल्या आहेत, मस्त आराम करत आहेत. हे तुम्ही पाहू शकता, भूस खाऊन ह्या मस्त इथे बसलेल्या आहेत. खास तुमच्या डिमांडवरती हा व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो. याच्यावरती एका मागच्या व्हिडिओवरती खूप साऱ्या कमेंट आले होत्या की सर पाच शेळ्या वार्षिक उत्पन्न यावरती व्हिडिओ बनवा. तर आपण पाच शेळ्यातून वर्षाकाठी किती उत्पन्न मिळतं हे या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. आणि मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण मागच्या व्हिडिओत आपण जसं गावरान शेळ्या घेतल्या होत्या तसं ह्या व्हिडिओमध्ये आपण बिटल शेळ्या घेणार आहोत. खास प्युअर पंजाबी बिटल शेळ्या ज्या महाराष्ट्रामध्ये खूप trending ला चालू आहे आणि खूप त्यांचा क्रेज चालू आहे बिटल शेळ्यांचा. त्यामुळे आपण पाच बिटल शेळ्या वार्षिक उत्पन्न या टॉपिकवरती हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. तुमच्या एका लाईकने मित्रांनो खूप सारं मोटिवेशन मिळतं, म्हणून एक लाईक करणं अत्यंत गरजेचं आहे. लाईक करायला अजिबात विसरू नका. पाच बिटल शेळ्या ही संकल्पना एक मीडियम लेवल संकल्पना आहे. पाच शेळ्या कोणीही पाळू शकतं, खूप सोप्या पद्धतीने पाळू शकतं, त्यासोबतच इतर कामही करू शकतं. कोणी शेती करत असो, इतर कोणता छोटा मोठा घरगुती व्यवसाय करत असो, तो करता करता पाच शेळ्या पाळणं हे सहजासहजी खूप सोपं जातं. त्यामुळे ही संकल्पना आपण निवडलेली आहे. खास तुमची डिमांड देखील होती की पाच शेळ्यावरती व्हिडिओ बनवा. मित्रांनो, बिटल शेळ्या एक प्रीमियम मिड प्रीमियम शेळ्याची जात आहे. मध्यम लेवलच्या जास्त किमतीची शेळ्या आहे. जसं गावरान शेळ्या या कमी किमतीत आपल्याला मिळतात, तसं बिटल शेळ्या मध्यम किमतीत मिळतात. त्यापेक्षा जास्त भारी जर शेळ्या आपण पाहि पाहिल्या तर त्या बोअर वगैरे किंवा त्या हैदराबादी त्या शेळ्या जातात. तर त्यामुळे आपण त्या शेळ्या पकडणार नाही, बिटल शेळ्या आपण घेतलेल्या आहे, जेणेकरून आपल्याला चांगल्या प्रकारे ह्या शेळ्यातून किती उत्पन्न मिळतं हे मिळेल. आणि ही शेळी जी आहे ती trending ला आहे, म्हणून आपण ही शेळी निवडलेली आहे. पाच शेळ्या मित्रांनो, पाच शेळ्या आणि बिटल बिटल जात ही इतकी क्रेजला का आहे तर सर्वगुण संपन्न शेळी आहे. ल लांबीला एकदम जबरदस्त, उंचीला जबरदस्त, वजनालाही जबरदस्त, दुधालाही एक नंबर जबरदस्त ही शेळी आहे. त्यानंतर गावरान शेळ्यांसारखे जुळ्याचे किंवा तिळ्याचे प्रमाण ह्या शेळ्यामध्ये खूप जास्त आहे मित्रांनो. दोन पिल्लं तीन पिल्लं या शेळ्या सहजासहजी देतात आणि आपल्या गावरान शेळ्यासारख्याच पंधरा महिन्यातून दोन वेतं ह्या शेळ्या आरामशीर देतात. म्हणून ही शेळी जी आहे ही trending ला आहे आणि आपण खास या व्हिडिओसाठी निवडलेली आहे. आता मित्रांनो, तुम्ही माझ्याजवळ हा बोकड पाहू शकता.
हा सहा दाताचा बिटल बोकड आहे, प्युअर बिटल, शंभर टक्के प्युअर ही जात आहे. आणि तुम्ही पाहू शकता किती चांगल्या प्रकारे हा डेव्हलप देखील आहे. हे पहा मित्रांनो, अशा प्रकारे हा बोकड आहे आणि आपण यानेच आपल्या शेळ्या जे आहे ते क्रॉस करत असतो. मित्रांनो, हा बोकड जेव्हा सात महिन्याचा होता तेव्हा आपण हा खरेदी केलता आणि याची किंमत तेव्हा तीस हजार रुपये होती. तीस हजार रुपयाने सात महिन्याचं बोकड आपण खरेदी केलं होतं मित्रांनो. आता आज तुम्ही पाहू शकता किती याचं स्ट्रक्चर व्यवस्थित आणि किती मस्त बनलेलं आहे. सात महिन्यात तीस हजार रुपये याने मित्रांनो आपल्या मालकाला कमवून दिले होते. तर तुम्ही याच्यावर अंदाज लावू शकता की या बिटलची प्राइस आणि आपल्याला नफा कशा प्रकारे होऊ शकतो. आता सर्वसामान्य पद्धतीने आपण प्रत्येक sheli दोन पिल्लं अशा प्रकारे गणित पकडूया. प्रत्येक sheli दोन पिल्लं म्हणजे पाच शेळ्याचे एका वेतात दहा पिल्लं आणि पंधरा महिन्यामध्ये एका शेळीतून चार पिल्लं म्हणजेच पाच शेळ्यातून वीस पिल्लं आपल्याला प्राप्त होतात. मित्रांनो, हे जे पिल्लं आहेत हे अतिशय चांगल्या किमतीत मार्केटमध्ये विकतात. तीन तीन चार चार महिन्याचे पिल्लं हे दहा दहा पंधरा पंधरा हजाराला विकतात मित्रांनो. आणि तुम्ही जर पाच सहा महिने जर चांगल्या प्रकारे याची जोपासना केली, चांगल्या प्रकारे जर यांचं संगोपन केलं तर पिल्लं हे जवळपास तीस तीस किलोच्या आसपास जातात आणि यांची किंमत ही त्या प्रकारे येते मित्रांनो. जर चांगल्या प्रकारे ते डेव्हलप असेल, प्युअर क्वालिटी जर असेल मित्रांनो, शंभर टक्के प्युअरिटी जर असेल तर याचे पैसे आपल्याला टॉप टू टॉप येतात. त्यामुळे आपण टॉप टू टॉप पैशासाठी प्युअर जातीच्या पाच शेळ्या अशा प्रकारे निवडलेल्या आहे. मित्रांनो, पंधरा महिन्यामध्ये वीस पिल्लं, प्रत्येकी पिल्लू आपण जर अठरा हजाराने पकडलं. मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, सात महिन्याचं हे पिल्लू मी तीस हजारात घेतलं होतं. नाही तीस हजार तर पंचवीस, पंचवीस नाही तर वीस हजार, वीस नव्हे तर मित्रांनो कमीत कमी किंमत मी पकडायचा प्रयत्न केला अठरा हजार रुपये. अठरा हजार रुपये पकडलेली एका पिल्लाची किंमत. ते पिल्लू आपण सहा सात महिन्यामध्ये विक्री करणार आहोत. तर अठरा हजार रुपयाने एक पिल्लू जर विक्री झालं तर दहा पिल्लाचे मित्रांनो होतात एक लाख ऐंशी हजार, वीस पिल्लाचं होतात तीन लाख साठ हजार रुपये. अशा पद्धतीने जे वीस पिल्लं आहेत त्याचे तीन लाख साठ हजार रुपये होतात. आणि मित्रांनो एवढंच नव्हे तर याचं मार्केट असं नाही की तुम्हाला बाहेर जाऊन विकावं लागेल, काही ऑनलाईन तुम्ही याची विक्री करू शकता. एखाद्या मोठ्या बाजारात जर गेला तर तिथे देखील याची विक्री होते, चांगल्या प्रकारे विक्री होते. याला मागणी देखील मित्रांनो भरपूर आहे, म्हणजे तुमचे पिल्लं जे आहेत ते चांगल्या प्रकारे विकणार आहे. मग असं नाही मित्रांनो की तुम्ही आणलं आणि काहीच तुम्ही ॲडव्हर्टाईज नाही केली, काही नाही, तुमची पिल्लं आरामशीर विक्री होत विक्री होईल. तर तुम्हाला थोडीफार ॲडव्हर्टाईज करावं लागेल, थोडीफार हे जातीविषयी माहिती सांगावं लागेल आणि जरा ही जात माहिती त्यांच्यापर्यंत तुम्हाला पोहोचावं लागेल, तेव्हा कुठे तुम्हाला चांगल्या प्रकारे याचा मोबदला किंवा यातून पैसे मिळणार आहे. मित्रांनो, त्या वीस पिल्लाचे आपल्याला तीन लाख साठ हजार रुपये झाले होते. दहा हजार रुपये आपण मेडिसिन खुराकामध्ये यूज केले पंधरा महिन्याकाठी, त्याच्यामुळे दहा हजार रुपये आपण सोडून देऊ. त्यानंतर आणखीन वीस हजार रुपये मायनस करू. काही पिल्लं कमजोर होतात, काही छोटे मोठे होतात, काही कमी जास्त किंमत होती, म्हणून आपण आणखीन वीस हजार रुपये त्यातून मायनस केले. आता राहिले तीन लाख तीस हजार रुपये. अशा प्रकारे मित्रांनो तीन लाखाचं उत्पन्न किंवा तीन लाख तीस हजाराचं उत्पन्न आपल्याला सोप्या पद्धतीने पाच बिटल शेळ्यातून मिळून जाईल. परंतु मित्रांनो हे नाही की तुम्ही बिटल शेळ्या आणल्या म्हणजे तुम्हाला त्या पाच शेळ्यातून लगेच तीन साडेतीन लाखाचं उत्पन्न मिळेल असं नाही. तुम्हाला शंभर टक्के प्युरिटीच्या शेळ्या घ्याव्या लागेल. त्यानंतर त्या पिल्लाचं संगोपन त्या पद्धतीने करावं लागेल. तुम्हाला ते पिल्लू जवळपास वीस पंचवीस तीस किलोपर्यंत घेऊन जावं लागेल. आणि हे काही जास्त अवघड नाही मित्रांनो. जसं तुम्ही गावरान पिल्लाचं संगोपन करता त्याच पद्धतीने संगोपन करायचं आहे. जर गावरान पिल्लाचं चांगल्या प्रकारे संगोपन केलं तर ते पाच महिन्यामध्ये वीस पंचवीस किलो किंवा वीस किलो जर धरलं मित्रांनो आपण वीस किलोपर्यंतच आरामशीर पोहोचतं. आणि त्याच संगोपनामध्ये त्याच नियोजनामध्ये हे बिटलचं करडू जे आहे ते वीस किलो पोहोचत आलं तर बिटलचं करडू हे तीस किलोपर्यंत आरामात पोहोचत असतं. हे तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे तुम्हाला जास्त काही एक्स्ट्रा एफर्ट करायची किंवा एक्स्ट्रा कष्ट करायची गरज नाही आहे. तुम्ही सोप्या पद्धतीने हे करू शकता, परंतु तुमची मनाची तयारी पाहिजे आणि तुमची जात ही प्युअर पाहिजे. शंभर टक्के जर प्युअर जात असेल मित्रांनो तर तुम्हाला त्याचा पैसाही शंभर टक्के चांगल्या पद्धतीने आणि प्युअर शुअर मिळणार मिळणार आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने तीन लाख तीस हजाराचं निव्वळ नफ्याचं उत्पन्न आपल्याला पाच बिटल शेळ्यातून प्राप्त होतं. आणि कोणी कोणी मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये देखील कमेंट करून म्हणू शकतं की असं कसं इतकं पैसे कसं काय मिळतील. तुम्ही ऑनलाईन सर्च करून पहा बिटल शेळ्याची किंमत किंवा मागणी. मित्रांनो ते चव्हाण goat फार्मवाला जो आहे त्याने या बिटल शेळ्यांच्या जोरावरती बिटल शेळ्यांच्या विक्रीमधून फॉर्च्युनर गाडी घेतलेली आहे. फॉर्च्युनर ती प्रीमियम सेगमेंटची गाडी त्याने फक्त या बिटल शेळ्या विकून घेतलेल्या आहे मित्रांनो. मग तुम्ही अंदाज लावू शकता कशा प्रकारे बिटल शेळ्यातून उत्पन्न निघतं, किती किमतीने ह्या विकतात. वाटतं मित्रांनो आणखी काही तुम्हाला सांगायची गरज नाही आहे. तुम्हाला बिटलविषयी नॉलेज तर असणारच आहे आणि नसेल तर मित्रांनो तुम्ही यूट्यूबवरून घेऊ शकता. बिटल शेळी ही काय असते आणि तुम्ही आपल्या चॅनलवर देखील पाहू शकता किंवा यूट्यूबला सुद्धा टाकू शकता बिटल शेळी, तुम्हाला सरी सगळी माहिती तिथे मिळेल. आणि ह्या जातीविषयी मित्रांनो तुम्ही शेळीपालक आहात, तुम्ही शेळीपालनाचे व्हिडिओ पाहत आहात म्हणल्यावर तुम्हाला जातीविषयी माहिती असणारच आहे. त्यामुळे तुम्हाला काही इतर गोष्टी सांगण्याची गरज नाही किंवा एक्स्ट्रा माहिती सांगण्याची गरज नाही बिटलविषयी. तर चला इतक्या पद्धतीने सोप्या पद्धतीने किंवा ढोबळ मनाने जर आपण नफा पकडला तर तीन लाख किंवा तीन लाख तीस हजारापर्यंत नफा आपल्याला पाच बिटल शेळ्यातून किंवा पाच प्युअर बिटल शेळ्यातून प्राप्त होतो. तर चला मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायचं आहे. लाईक करायला अजिबात विसरायचं नाही, हलगर्जीपणा करायचा नाही मित्रांनो. ह्या आपल्या मित्रासाठी किंवा ह्या व्हिडिओसाठी किंवा माझ्या मोटिवेशनसाठी व्हिडिओला एक लाईक नक्की करायचा आहे आणि चॅनलवरती नवीन असाल तर असंच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.